स्थानिक गुन्हे शाखा लातूरच्या पथकाला मिळालेल्या माहितीच्या आधारे एका इसमाकडून एक पिस्टल, दोन जिवंत काडतुसे असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. मागील आठवड्यात स्थानिक गुन्हे शाखेकडून शस्त्र जप्तीची ही दुसरी कारवाई आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस रोजी औसा तुळजापूरकडे जाणाऱ्या रोडवर चिंचोली येथे पाण्याच्या टाकीजवळ थांबलेल्या एका इसमास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेऊन चौकशी केली असता इसम नामे महेश दिनकर कुलकर्णी, वय वर्ष तीस, राहणार टाका, तालुका औसा, जिल्हा लातूर याच्या ताब्यातून एक पिस्टलसह दोन जिवंत काडतुसे व मॅगझिन हस्तगत करण्यात आलंय. सदर प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक संजय रामराव भोसले यांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे भादा गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अठ्ठावीस दोन हजार चोवीस कलम तीन एक पंचवीस भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा नोंद झालेला असून पुढील तपास भादा पोलीस स्टेशनकडून करण्यात येत आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अतिशय उत्कृष्टरित्या गोपनीय माहितीचे संकलन व विश्लेषण करून एक पिस्टल, दोन राऊंड व मॅगझिन बाळगणाऱ्या इसमाला ताब्यात घेतलंय. सदर आरोपी महेश दिनकर कुलकर्णी हा सध्या पुणे येथे वास्तव्यास असून पोलीस स्टेशन सिंहगड रोड पुणे गुर नंबर पाच दोन हजार पंधरा कलम तीनशे दोन भादवी कलम चार पंचवीस शस्त्र अधिनियम मधील आरोपी असून त्यामध्ये त्यास जन्मठेपेची शिक्षा झाली आहे. सध्या तो जामिनावर बाहेर असल्याने त्याच्या मूळ गावी आला होता. सदरची कारवाई श्री सो सदरची कारवाई श्री सोमय मुंढे पोलीस अधीक्षक लातूर, श्री अजय देवरे अप्पर पोलीस अधीक्षक लातूर यांच्या मार्गदर्शनात श्री संजीवन मिरकले पोलीस निरीक्षक यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वंभर पल्लेवाड, पोलीस उपनिरीक्षक संजय भोसले, पोलीस अंमलदार रामहरी भोसले, प्रकाश भोसले, मोहन सुरवसे, योगेश गायकवाड, चंद्रकांत केंद्रे यांनी केली आहे. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सांगप्पा स्वामी, लातूर.